तख्तास जागा हाच गड करावा, हे ऐतिहासिक शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातील आहेत, जेव्हा त्यांनी रायरीच्या किल्ल्याचं प्रथम दर्शन घेतलं होतं. आणि आजही हा किल्ला मराठ्यांची राजधानी दुर्गदुर्गेश्वर Raigad म्हणून दिमाखात उभा आहे. याच किल्ल्याने मराठ्यांच्या छत्रपतींचा राज्याभिषेक पाहिला आणि याच किल्ल्याने शिवज्योत विझतानाही पाहिली. शिवरायांची समाधी रायगडावरच आहे, पण त्याच्या बाजूला एक अशी वादग्रस्त वास्तू आहे ज्यामुळे अनेकदा इतिहासावर प्रश्नचिन्ह उठली आहेत. ती वास्तू म्हणजे waghya kutryacha पुतळा. नुकतंच कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी हा पुतळा हटवण्याची मागणी केली, त्यामुळे पुन्हा हा पुतळा चर्चेचा विषय ठरलाय. पण हा पुतळा इथे आला कसा? हा खरंच शिवरायांचा पाळीव कुत्रा होता का? याचा नेमका इतिहास तरी काय आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी 23 मार्चला एक सोशल मीडिया पोस्ट केली. त्यात त्यांनी असं म्हटलं की हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज Raigad येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित waghya kutryachi samadhi म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. सदर waghya kutra नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने सुद्धा सदर समाधी संरचना व waghya kutryaचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती आणि पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे waghya kutra samadhi संरचनेस 100 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटवणं अत्यावश्यक आहे. ही संपूर्ण पोस्ट तुम्ही त्यांच्या सोशल मीडिया पेजवर पाहू शकता. आता यामध्ये स्वतः शिवरायांचे वंशज असलेल्या संभाजीराजे यांनी हा कुत्र्याचा पुतळा कथित असल्याचं सांगितलं. मुळात ही मागणी आजच जोर धरत नाहीये, तर गेल्या कित्येक वर्षांपासून शिवरायांच्या समाधीलगत असणाऱ्या या कुत्र्याचा पुतळा हटवा अशी मागणी सुरूच आहे. आता ही मागणी काय, तर शिवरायांवर मोठ्या प्रमाणात साहित्य उपलब्ध आहे. अगदीच बखरी, संदर्भ ग्रंथ, समकालीन साहित्य, पत्रव्यवहार, इतर कागदपत्र, पुस्तकं असं कितीतरी साहित्य आहे. पण यात कुठेही waghya kutra हे नाव सुद्धा मिळत नाही. यावरून एकतरी स्पष्ट होतं की हे काल्पनिक पात्र आहे आणि त्याच कल्पनेच्या आधारे इथे हा पुतळा उभारला गेलाय. आता खोटा इतिहास काय सांगितला जातो की waghya हा शिवरायांचा पाळीव कुत्रा होता. शिवरायांच्या निधनानंतर त्याने चितेवर उडी घेतली आणि काही लोक सांगतात की त्याने कड्यावरून उडी टाकून आत्महत्या केली. आता अशा स्टोरीज कोणी बनवल्या ते सुद्धा माहित नाही. पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे इथे समाधीच्या बाजूलाच हा पुतळा आला कसा, याच्याही 4 गोष्टी सांगितल्या जातात. एक म्हणजे नाटककार राम गणेश गडकरी यांच्या कवी कल्पनेतून ही कुत्र्याची गोष्ट तयार झाली.
त्यांनी आपल्या राजसन्यास या नाटकात या कुत्र्याचा उल्लेख केला होता आणि त्याचं waghya असं नामकरण सुद्धा केलं होतं. यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे 1905 साली लेखक ची ग गोगटे यांनी आपल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात या कुत्र्याचा प्रथम उल्लेख केला. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे इंदूरचे राजे तुकोजी होळकर यांचा पाळीव कुत्रा मरण पावला, त्यामुळे त्याच्या स्मरणार्थ रायगडावर एक स्मारक बांधण्यात यावं अशी त्यांची इच्छा होती. यानंतर त्यांनी देणगी सुद्धा दिली आणि नंतर हा पुतळा 1926 दरम्यान बसवण्यात आला. चौथी गोष्ट म्हणजे वाघ्याचा पुतळा 1936 मध्ये न ची केळकर यांच्या नेतृत्वाखाली श्री शिवाजी रायगड स्मारक समितीच्या बॅनरखाली उभारण्यात आला होता. आता या तीन चार कथांमधली कोणती कथा सर्वात आधी आली हे इतिहासालाच माहिती आहे, पण यासोबतच इतिहासाला हे सुद्धा माहिती आहे की हा शिवरायांचा पाळीव कुत्रा नव्हता आणि त्याचा कसलाही संबंध सुद्धा नाही. 1818 साली Raigad पडला, मराठा साम्राज्य सुद्धा पडलं. त्यानंतर काही वर्षांनी महात्मा फुले शिवसमाधीजवळ पोहोचले, त्यांनी शिवरायांवर पोवाडा रचला, पण कुठेच waghya kutryacha उल्लेख केलेला नाही. ब्रिटिश गव्हर्नर जेम्स डगलसच्या बुक ऑफ बॉम्बेमध्ये सुद्धा रायगडावर waghya kutryaच्या पुतळ्याचा उल्लेख मिळत नाही. यानंतर लोकमान्य टिळक रायगडावर गेले, त्यांनीही असा उल्लेख कुठेच नाही केला. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगण्यासारखी आहे की महाराणी पुतळाबाई आणि महाराणी सोयराबाई या दोन्ही मराठ्यांच्या राण्यांचं निधन रायगडावरच झालंय, पण त्यांच्या समाधी सापडल्या नाहीत. काही इतिहासकारांच्या मते ज्या ठिकाणी waghya kutryachi समाधी आहे त्याच्या खाली एक चबुतरा होता आणि तिथे एका राजघराण्यातील व्यक्तीची समाधी असावी असा त्यांनी अंदाज बांधला होता. त्यामुळे waghya kutryaचा हा पुतळा वादाच्या आणखी खोलात जातो. त्यामुळे एकतरी नक्कीच आहे की हा waghya kutra संपूर्णपणे काल्पनिक आहे. पण आता संभाजीराजे छत्रपती यांच्या मागणीनुसार महाराष्ट्र सरकार आणि पुरातत्व खातं काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ऐतिहासिक घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.